रक्षक संघ संलग्न पोलीस मित्र समिती महाराष्ट्र राज्यातर्फे मुक्कामपोस्ट हुपरी तालुका हातकडले जिल्हा कोल्हापूर येथे आयोजित मोफत महाआरोग्य शिबिर रक्षक संघ संलग्न पोलीस मित्र समिती महाराष्ट्र राज्यातर्फे मुक्कामपोस्ट हुपरी तालुका हातगणंगले जिल्हा कोल्हापूर येथे आयोजित मोफत महारोग्य शिबिर व रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून हुपरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक माननीय श्री निंगाप्पा रंगाप्पा चौखंडे नगरसेवक श्री दौलतराव पाटील श्री गणेश वाईंगडे श्री अमेय जाधव श्री नितीन गायकवाड श्री प्रणित मधाडे पोलीस मित्र समिती पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्री उमाजी लोंढे उपस्थित होते सदरचा कार्यक्रम पोलीस मित्र समिती महाराष्ट्र राज्याचे सचिव श्री शुभम माने कोल्हापूर जिल्हाध्यक्ष श्री अमर पाटील उपाध्यक्ष प्रमोद जणगोंडा करवीर तालुका उपाध्यक्ष श्री विशाल पाडळकर यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम पार पडला तसेच या कार्यक्रमास तासगाव तालुका अध्यक्ष श्री रोहन कसवे सांगली जिल्हा उपाध्यक्ष श्री भूषण म्हसकर आजरा संघटक श्री विठोबा बोडेकर कोल्हापूर जिल्हा संघटक श्री संतोष कुले श्री संतोष सिद्ध गणेश रोहित कांबळे संभाजी शेवाळे आदित्य सुधा किरण जोशी आणि नवनियुक्त संघटक सभासद व सदस्य आणि हुपरीगावचे ग्रामस्थ उपस्थित होते